आज ना मी गव्हाच्या पिठापासून मस्त असा हा पदार्थ बनवला आहे, जो की तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनसाठी देऊ शकता, मधल्या वेळेसाठी देऊ शकता आणि तितकाच पौष्टिक आणि हेल्दी सुद्धा आहे आणि तुम्ही चहाच्या वेळेला सुद्धा हा पदार्थ करून खाऊ शकता. सगळ्यांना तुमच्या घरात आवडेल आणि पौष्टिक आहे का का तर याच्यात गव्हाचं पीठ वापरले. तर ते कसं करायचं बघूया. इथं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये ओवा, जिरे, चवीनुसार मीठ आणि तेलाचं मोहन घालायचं आणि कलोंजी किंवा काळे तीळ ते घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि याचा मुटका होतो की नाही बघायचं. अशा पद्धतीने आपल्याला तेलाचं मोहन पाहिजे. त्यानंतर थोडंसं कोमट पाणी करून घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसर किंवा खूपच घट्ट असं मळायचं नाही, जसं पोळ्याला मळतो तसं मळायचं. अर्धा तास ठेवायचं. त्यानंतर ना इथं मी आता भाज्या घेणार आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, गाजर, बीटरूट, मुळा किंवा मग फ्लॉवर, पत्तागोबी हे भाज्या घालू शकता. आता याच्यामध्ये मिक्स केलंय मी एक बटाटा, चवीनुसार तिखट, धने जिरे पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि हे सगळं घालून आपल्याला असेल तर कोथिंबीर सुद्धा घालू शकता. त्यानंतर ना याची पुरी लाटून घ्यायची, जे आपण गव्हाचं पीठ भिजण्यासाठी ठेवलं होतं त्याची. आता ही पुरी लाटताना जास्त काही पातळ किंवा जास्त जाड अशी लाटायची नाही, मीडियम अशी लाटून घ्यायची या पद्धतीनं. त्यानंतर ना असं स्टफिंग करून आपण जसं पुरण भरतो अगदी त्या पद्धतीनं स्टफिंग करायचं आहे आणि पुरणाचा गोळा करायचा आहे. मी आता गोल आकार दिलाय, तुम्हाला तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. अगदी तुम्ही ना पॉकेट सुद्धा करू शकता किंवा करंजीसारखे आकार करू शकता. आकार कसाही केला तरी तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करा. टेस्टला तर सेमच लागणार आहे, पण मला अशा पद्धतीनं आवडतं आणि ते दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि छानही दिसतं, त्यामुळे मी अशा पद्धतीनं केलेलं आहे आणि युनिक दिसतं. तर मस्त असे गोल करून घेतलेले आहेत मी गोळे आणि आता हे तेलात तळून घ्यायचे आपल्याला. तळताना ना गॅसचा फ्लेम थोडासा क पहिल्यांदा कमी ठेवायचा आणि त्यानंतर मग फ्लेम थोडासा वाढवायचा आणि मग ग्लो गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत तळून घ्यायचे हे गोळे. आणि जर गोळे ना नीट पॅक करायचे, एक दोन गोळे माझे सुद्धा फुटले होते कारण थोडेसे नीट पॅक करण्यात आले नाहीत माझ्या. तर नीट पॅक करा किंवा मग वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने गोल्डन कलरचे मस्त आपले तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. याला तुम्ही कचोरी सुद्धा म्हणू शकता. मस्त होत आहेत, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.